मित्रांनो, सध्या फिकट निळी साडी नेसलेल्या एका मराठमोळ्या अभिनेत्रीची सर्वत्र चर्चा रंगली आहे. सोशल मीडियावर ट्रेंड होणारी ही अभिनेत्री दुसरी तिसरी कोणी नसून marathi अभिनेत्री girija oak आहे. मालिका, चित्रपट, नाटक, OTT अशा चारही माध्यमांमध्ये तिने आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला आहे. गिरिजाचा साडीतील फोटो आणि तिच्या सुंदर लुकची सध्या सर्वत्र चर्चा होत आहे. निळ्या साडीतील हा फोटो सर्वत्र viral होऊन चाहते तिला आता न्यू नॅशनल क्रश असं देखील म्हणू लागले आहेत. तिने काही दिवसांपूर्वीच लल्लन टॉपला मुलाखत दिली होती. गिरिजाचे फिजिक्स विषयाचे शिक्षक वेव्ज शब्दाचा उच्चार चुकून बेब्स असा करायचे. हा किस्सा तिने या मुलाखतीत सांगितला होता, ज्याचा व्हिडिओ सर्वत्र तुफान viral होत आहे. marathi, हिंदी आणि कन्नड इंडस्ट्रीमधील विविध चित्रपटांमध्ये गिरिजा ओकने महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या आहेत. गेल्या काही दिवसांपासून गिरिजाचा फिकट निळ्या रंगाच्या साडीतील फोटो इंटरनेटवर तुफान viral होतोय. ही हँडलूम साडी प्रिया बापटच्या ब्रँडची आहे. तिचे हे फोटो पाहून सध्या चाहते तिला नॅशनल क्रश असं देखील म्हणू लागले आहेत. तिचं सौंदर्य, तिची अभिनय शैली तसेच गिरिजाचं व्यक्तिमत्व याचं चाहते कायमच कौतुक करत आले आहेत. धन्यवाद.